आज आपण नाचणीचे मोदक बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला रागीचं पीठ म्हणून पण बोलतात. माझं हे दुकानातून रेडीमेड आणलेलंच पीठ आहे. तुम्ही नाचणी आणून ती दळून आणलीत ना तरी पण चालेल. इथे मी एक कप पीठ घेतलेलं आहे. त्याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. पीठ आपलं चाळून झालेलं आहे. ह्या पिठाची आपल्याला उकड काढायची आहे. उकड काढण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपले एक कप पीठ आहे तर आपण एक कप पाणी घालायचं आहे. जर तुमचं दोन कप पीठ असेल तर दोन कप पाणी घालायचं, म्हणजे जेवढं पीठ ना तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. मोदकाच्या पारीला टेस्ट चांगली येण्यासाठी पाव चमचा आपल्याला साखर घालायची आहे, चिमूटभर मीठ, अर्धा टीस्पून तेल. जर तुमचे दोन कप पीठ असेल ना तर मग तुम्ही एक टीस्पून घालायचं. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे, पण पीठ थोडं थोडं घालायचं आणि लाटण्याने आपल्याला मिक्स करायचं आणि गॅस बारीक करायचा. चांगलं मिक्स करून झालं की गॅस बारीक करायचा आणि एक त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि एक दोन मिनटं ह्याला वाफवून घ्यायचं आहे. आपल्या पिठाला तर दोन मिनटं झालेले आहेत. एकदा मिक्स करून घ्यायचं त्याला. असं लाटण्याने हलवलं ना की पिठाची गुठली होत नाही, म्हणून लाकडी वस्तू घ्यायची आणि मिक्स करायचं. गॅस बंद करायचं आणि एक पाच मिनटं याला झाकून ठेवायचं. आपल्या पिठाला आता पाच मिनटं झालेली आहेत, त्याला काढून घ्यायचं. पीठ ना अजून गरम आहे तर आपल्याला गरम गरमच पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पण पेल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, थोडंच लावायचं, जास्त लावायचं नाही आहे. आणि पेल्याने हे पीठ आहे ना ते चांगलं मळून घ्यायचं, कारण गरम आहे. तुम्ही जर हाताने मळलं तर हात भाजणार मग. आणि आपल्याला वाटलं की आता हात भाजत नाही आहे तर मग हाताने मळायचं. बघू शकता तुम्ही कुठेही आपल्या पिठाची गुठली किंवा पीठ कुठे आहे ना ते सुकं पण राहिलेलं नाही. म्हणून एक कप पीठ असेल तर एक कप पाणी बरोबर आहे. एक पाच ते सहा मिनिटं ह्याला मळून घ्यायचं. सारण बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला तूप घालायचा आहे, एक चमचा खसखस. खसखस आपल्याला काही सेकंदाशी परतून घ्यायची आहे किंवा तुम्ही भाजून घातलीत ना तरी पण चालेल. त्याच्यामध्ये दोन कप ओलं खोबरं आहे, म्हणजे दोन नारळ आहेत ते किसून घेतलेले. ह्याला पण आपल्याला एखादा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर असं मी खोबरं आहे ते परतून घेतलेलं आहे. एक कप आपल्याला गूळ घालायचा आहे, पण कप आहे ना गूळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. जसं तुम्हाला सारण गोड पाहिजे असेल ना तसं गूळ घालायचा. कमी जास्त गॅस करून गूळ आहे ना तुम्ही वितळेपर्यंत मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे काजू बदामची पावडर बारीक करून घालायची. जास्त मोठी मोठी घातलीत ना ते आपण मोदक बनवतो ना तेव्हा ते पारीमध्ये अडकतात आणि मग मोदक फाटतात, म्हणून अशी कापून घालायची नाहीये. गॅस बारीक करायचा थोडा आणि चांगलं परतून घ्यायचं. सारण जर कच्चट राहिलं ना तर मोदक खराब पण लवकर होतो आणि टेस्टला पण चांगला लागत नाही. म्हणून सारण चांगलं परतून घ्यायचं. पण चांगलं परतायच्या नादामध्ये एकदम पण कोरडं करायचं नाहीये. एकदम जर कोरडं केलं ना तर मग ते सुके सुके लागतात. त्याच्यामध्ये छोटा एक चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर. मस्त असा जायफळचा वेलचीचा सुवास सुटलेला आहे. मी हे सुंठ पावडर आहे ना, जायफळ पावडर किसून घेतलेली आहे. किसली ना तरी पण बारीक होते, आपल्याला वाटायची गरज नाहीये. आपलं सारण तयार झाले. गॅस बंद करायचा आणि थंड करायला ठेवायचा. चांगलं मळलं ना की त्याला चांगला चिकटपणा पण येतो. थोडंसं हाताला तेल घ्यायचं आणि पिठाला लावून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती मस्त मऊ लुसलुशीत आपलं असं पीठ तयार झालेलं आहे. इथे मी मोदक वाफवण्यासाठी चाळण घेतलेली आहे, त्याच्यावरती केळीचं पान ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर हळदीचं पान असेल ना तर हळदीचं पान ठेवायचं. हळदीच्या पानाने मोदकाला खूप सुवास छान येतो. नसेल तर असं माझ्यासारखं केळीचं पान ठेवायचं. आणि केळीचं पण पान नसेल ना तर चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती आपण मोदक ठेवायचे. पानाला ना एक थेंबभर असं तेल लावून घ्यायचं. आपलं सारण पण तयार आहे आणि मोदकाची उकड पण तयार आहे. इथे मी हाताला लावण्यासाठी नाचणीचंच पीठ घेतलेलं आहे, म्हणजे रागीचंच पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तेल तूप घेऊ शकता. जेवढा तुम्हाला मोठा मोदक करायचा असेल तेवढी मोठी गोळी घ्यायची आणि मध्ये अंगठा रोवायचा आणि खोलगट अशी वाटी करून घ्यायची. पहिल्या कडा आहेत ना त्या पातळ करायच्या, मधी नंतर पातळ करायचे. मधला वाटला आपल्याला चिटकते म्हणून तर परत हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं. साईडने अशी पातळ करून झाली ना की हा अंगठा आहे ना ह्याने मध्ये असा थोडं थोडं दाब द्यायचा, म्हणजे मधला भाग आहे तो पण पातळ होतो. मधला भाग आहे ना तो असा अंगठ्याने वरती वरती करत आणायचा, म्हणजे इथला जाडा भाग आहे तो वरती येतो असा.
अशी खोलगट वाटी तयार करायची आणि जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही, अशी आपल्याला ही पारी किंवा ही वाटी आहे ती बनवून घ्यायची. जर तुम्हाला कुठे वाटली जाडसर आहे म्हणून तर हाताने थोडीशी अशी दाबायची आणि हात आहे ना असा खोलगट ठेवायचा. खोलगट ठेवला ना की ही वाटी आहे ना ती आपणच खोलगट बनते आणि आपणच त्याला कळ्या पण पडतात. बघा, जसा हात छोटा कराल ना तशा कळ्या पडत जातात. त्याच्यामध्ये सारण भरायचं. सारण एकदम कमी पण भरायचं नाही आणि जास्त पण भरायचं नाही. हे बोट आहे ना ते असं आतमध्ये ठेवायचं आणि ह्या दोन चिमटीमध्ये पकडायचं आणि खालपर्यंत कळी पाडून घ्यायची आणि जवळजवळ पाडायच्या आणि असं फिरवायचं. अशा पद्धतीने आपण सर्व कळ्या आहेत ना त्या खालपर्यंत पाडून घ्यायच्या आहेत. याला असं जवळ करायचं. सारण आपल्याला वाटलं ना तर हाताने असं थोडंसं दाबायचं, नंतर मग असं दोन बोटात धरायचे आणि जवळजवळ करून आणायचे. असे जवळ आले की त्याला वरती उचलायचं, जास्त वाटलं तर काढून घ्यायचं. बघू शकता आपला सुंदर सुबक असा Modak तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व Modak करून घ्यायचे. सर्व Modak आहेत ना ते करून झालेले आहेत. माझे एक कप पिठाचे नऊ Modak झाले. तुम्ही जर छोटे छोटे Modak केलेत ना तर तुमचे अकरा होतील. एवढ्या साईजचे केलेत ना तर अकरा होतील. माझे मी मोठे मोठे केले मग नऊ झाले. पण Modak बनवायला घेतले ना की पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला चांगली उकळी आली ना की त्याच्यावरती चाळण ठेवायची. असं चाळण बसेल ना असंच भांडं घ्यायचं. त्याच्यावरती थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही पाण्यातनं जरी बुडवून काढलेत ना तरी पण चालेल. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पंधरा मिनिटं ह्याला वाफवून घ्यायचं.
एक वीस मिनिटे हे Modak आहेत ना ते मी वाफवून घेतलेले आहेत. थंड झाले की काढून घ्यायचे. आजचे जर तुम्हाला हे नाचणीचे किंवा ragiche Modak आवडले तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.